मित्रांनो, आज आपण मुलाखत घेऊया. तुम्हाला आता सांगायची काही गरज नाही, ज्यांनी हे बैलगाडी क्षेत्रात मोठा हात आहे त्यांचा. या बैलगाडी क्षेत्रात शर्यती चालवण्यासाठी बंदीत भरपूर ठिकाणी लांब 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 मुलाखती घेतल्या आणि ह्या शर्यत क्षेत्राला चालू करण्यासाठी मदत केली आणि अजून पण त्यांचं चालूच आहे काम. आज त्यांच्या वासराची मुलाखत घ्यायची आहे. हिरा वासरू बघा तुम्ही, वासरू एकदम जाती गोतीचा आहे, चोर कोसा कलर आहे. जे म्हणतात ना चोर कोसा कलर, खरंच तो ह्या वासरात बघायला भेटतो आपल्याला, की अशी जी जुन्यातली बैल असायची पहिली चोरकोशा कलरची, ते वासरात बघायला भेटलं. आणि आज नशीब आपलं ती पण भेटलं आणलेलं त्यांनी. आज त्यांचं घेऊया दोन शब्द, कारण त्यांचं दोन शब्द ही लय महत्वाचं असते ते. आज वासरू कितव्या गटात पळालं?
हे पहिलं आता 11व्या गटात पाहिलं, 3 नंबर फाटीलाच मैदान आहे त्याचं. मग ह्याच्या आधी 4 फेरं काढलं आणि आता हे 5व्या टायमिंगला मैदानात आणलं पहिल्यांदाच. विसापूरच्या राजू डायव्हरांनी हाणलं वासरू. अनुभवी हिंदकेसरी मैदान म्हणजे डायव्हर आहे ते, त्याने हाणलं. आणि विसापूरचा जपान त्या बैलावर पाहिलाय, चांगलं पाहिलं. 2 नंबरला उतरली गाडी, सुट्टी जमली नाही आम्हाला. ते पण त्याला पण माहिती नाही, सुट्टी अजून शिकला नाही तो. सुट्टीला चढली गाडी, म्हणजे सुट्टीला वासराकडे गाडी गेली, पुन्हा बैलाकडे गेली, बैल कट केल्यावर बैलाकडे गेली, मग पुन्हा बैलाकडे जाऊन पुन्हा सरळ लागली. तोपर्यंत 2-3 टांग्यानं गाड्या पुढे गेल्या, पण त्या निकाल रेषेपर्यंत कव्हर केलं तेवढं अंतर.
आता ही वासरू बघितले ना या की इकडं, हे वासरू बघितले तर जुन्यातली जी बैल असायची का नाही पहिली, तसल्या बैलांची आठवण करून देते ती वासरू.
हा हे वासरू आहे ना, तिकुंडी राजा आहे ना, त्याचा नातू आहे हा. आणि हा वडिलाकडनं म्हणजे नातू आहे आणि आईकडून मोठ्या सोन्याचा भाचा आहे. असं म्हणजे हे दोन्ही साईडनं चांगले ब्लड लाईनचं वासरू आहे. आपण हे वळूसाठी आणलेलं आहे, पैदाशीसाठीच घेतलेलं आहे. त्याकडे दाखवा घे, मी त्यावर बोलतो ना, त्याच्याकडे आहे का नाही वळूचं गुण आहे आणि अशा पैदाशी झाल्या पाहिजेत म्हणून पैदासाठी आणलंय. दुसरा झाल्यावर चालू करायचा. त्याच्या अगोदर मला वाटतं हे पळाय पाहिजे म्हणून त्याला पळवायचं आहे.
हा हा
आणि आता बऱ्याच लोकांचा हे आहे की पळणारा बैल भरावा, गायला आपल्या दाखवावा, तर म्हणून त्याला पळवायचं आहे.
हा हा.
तो पळेल असं माझा अंदाज आहे. आणि 2-4 गुलाल झाले की त्याला वळू करायचा.
आता तुम्हाला खरं सांगू का, हे वासरू आहे का नाही, जर पाहिलं ना तर पहिल्या हे 3-4 नंबरात गाडी दिसणार परत बरं काय.
मग तुमचा अंदाज आहे?
अंदाज आहे.
हाय, मला पण तसं वाटतंय हे पळल बरं का चांगलं, कारण आता तुम्ही बघा तो फेरा अजून बघितला नाही तुम्ही. 11 गटात चांगलं पळालंय, म्हणजे हातात पळालं ते, निकालाला हातात होतं, मध्ये पण हातात होतं. फक्त सुट्टीला त्याला माहिती नाही, अजून शिकला नाही सुट्टी उटी त्याला अजून. जेव्हा तो शिकल का नाही उटी, मग तेव्हा स्पीडनं गाडी स्टार्ट टू एंड पळाली याची.
कारण आता मी व्हिडिओ बघितला का नाही त्याचा, तर सुट्टीला गाडी जरा फिरली, नाहीतर गाडी बसत होती वासराची.
बसली असते. राजू ड्रायव्हर तर म्हणलं ती गाडी जर चढली नसते का नाही तर उभा राहूनच आलो असतो. एवढं स्पीड लागलं गाडीला नंतर पुढं आल्या. ती जर खालून लागलं असतं तर चांगली आली असते.
आता ह्या वासराचं ज्यावेळेस तुम्ही घेतलं का नाही, त्यावेळेस नुसती ब्लड लाईन बघितली का वासराचं स्ट्रक्चर, बॉडी लँग्वेज त्याचं सगळं बघितलं?
ही ब्लड लाईन नंतर कळाली आपल्याला, म्हणजे आपण तिथं बघायला गेलो होतो, ह्याच्या आदल्या दिवशी फोटो आला होता आपल्याला व्हॉट्सअपवर, तर म्हणलं हे वासरू बघायला जायचं. दुसऱ्या दिवशी सकाळीच गेलो, 5 वाजताच घरातून बाहेर गेलो. वडूचे पाटोळे साहेब आहेत त्यांच्यावर गेलो आणि तिथं बघितल्या बघितल्याच म्हटलं हे वासरू घ्यायचं म्हटलं. आणि ते मालक ते बाहेर गेलो होतं बिनजोडला बाहेर, मग ते येईपर्यंत 3 वाजता आलं. मग सकाळपासून 3 वाजेपर्यंत बसलो होतो तिथं. आणि मग 3 वाजता ते व्यवहार झाला त्याचा. त्यांना आपलं म्हणजे काम चांगलं असल्यामुळे त्यांना आतापर्यंत ज्यांनी मागितलं त्यांना नाही म्हटलं होतं द्यायचं नाही, आणि आपल्याला देव म्हणले मागा. मग आपण ज्या किमतीत मागितलं 81,000ला त्याच किमतीत त्यांनी दिलं.
तुम्ही बंदीचे काम केलं का नाही त्याचंही तुम्हाला फळ भेटलं.
हो, आता लोक सहकार्य करतात. आता बघा की तुम्ही नुसतं चालू चालू मध्ये लोक बैल सोडाय म्हणा, धराय म्हणा. आता वर सुट्टीला सुद्धा फक्त आपली गाडी बघायला उभे होते, त्यांनी गाडी धरली. म्हणजे आपण ज्यांना सांगितलं ती गाडी धरा, ते त्यांच्यापर्यंत गाडी पोचली नाही, मध्येच दुसऱ्याने धरली. म्हणजे लोक सहकार्य करतात.
सहकार्य म्हणजे तुमचं काम मोठं झालं ना. आणि तसं म्हणाय गेलं ना, तुम्ही जास्त फिरला बंदीत, तुम्हाला ह्यातली जे काय असते का नाही बाबा, बैल कसा पाहिजे किंवा काय पाहिजे, त्याचा ढाचा कसा आहे, बैल कसा चालतोय, कसा बावारतोय, ते सगळं त्यातलं तुम्हाला जास्त नॉलेज आलं.
हे कशामुळे माहिती आहे का, आपण कुठं बी गेलो ना आतापर्यंत जेवढ्या मुलाखती घेतल्यात का नाही, त्यांच्या जवळ 5 तास 6 तास एक रात्र म्हणा दिवसभर असं नुसतं बोलणं, हे विषय ह्योच खिल्लार बैल गाय ह्योच विषय. आणि जेवढ्या मुलाखती आहेत का नाही प्रत्येक आपल्या चॅनलवर प्रत्येकासंग 5-6 तासाशिवाय चर्चा नाही की झाली. मग ते प्रत्येकाकडनं जे शिकून शिकून जे झाले ना त्यामुळे ते आपलं नॉलेज वाढलं, ते महत्वाचं आहे आपलं. आणि सगळे मग सांगितलं की असं नाही, असं असतंय, तसं असतंय, त्यात
तुम्ही जुने जाणती लोक आहेत का नाही, आता संभाबा असतेली किंवा अजून दुसरे आहेत, त्यांच्या तुम्ही सानिध्यात जास्त राहिला, त्या मुलाखती घेतल्या जुन्यातल्या, त्यामुळे ही नॉलेज ना तुमचं लय वाढत गेलं.
वाढत गेलं. ते आपलं हे क्षेत्र नाही बरं का, K-G हे आपलं क्षेत्र नाही, आपल्याला हे यायचं पण नव्हतं, पण हे आहे का नाही म्हणजे असं आलो ओघानं, अरे एवढं वासरू चांगलं दिसलं म्हटलं हे नुसतं वळूसाठी ठेवणं चुकीचं आहे, हे पळणार मग आपण कमी पडू नये, आपल्यामुळे त्याचं नुकसान होणे, म्हणून ते पळवाय आणले.
हा हा हा
आता आपण हे पळवायसाठी घेतलं नाही, वळूसाठीच घेतलेलं आहे.
आणि ही मी जसं सांगितलं मागाशी, पळाय तर आहेच त्यात ती क्वालिटी पात्रता पण आहे, पण वळूसाठी नाही, मोठं झाल्यावर लय देखणं दिसणार.
वळूचं लय चांगलं काम करणार, चांगल्या ब्लड लाईन्स आहे ना, ते कोंडी राजाची लाईन आहे जे कर्नाटकात लय फेमस बैल, त्याच्याकडे दिवसाला 15-15 20-20 गाय येत होत्या, म्हणजे ह्याच्या आजोबाकडे, त्या लाईन मधला ह्यो बैल आहे.
हम्म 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 हम्म
वडिलाकडून आईकडून पण चांगली लाईन आहे.
हम्म.
आणि तुम्ही बघा ते बरेच जण म्हणतात की त्याचा चेहरा मोठा सोन्यागत दिसतो, मी नाही म्हणत,
हो, नाही नाही हाय, मी पण सकाळी तुम्हाला म्हणले की कारण तसं हाय तेच.
कुठनं दाखवाय
ड्रायव्हर तुम्ही होता ना, काय वासरात काय बघितलं आज खाली ज्यावेळेस सुट्टी झाली ना त्यावेळेस पुढं ज्यावेळेस आली का नाही गाडी सुटून, जरा सुट्टीला त्यांनी सांगितलं जरा वेळेस नियोजन घडलं जरा.
हो. का खाली? हा. कमी घंटा नियोजन घालल्यामुळेच गाडीनं मार खाल्ला नाही तर तसा मारच खाल्ला नाही.
हम्म
गाडी बसलीच तशी आपली, पण तासात पुढं निकालात गेली आहे म्हणून गाडीनं मार निकाल दिला नाही, नाहीतर तशी बसल्यातच जमाय.
हम्म हम्म. ड्रायव्हर तुम्ही मला वाटतं लय जुन्यातल्या दिसताय.
लय गाड्या पळवल्या मी सगळ्या, म्हणजे आता साहेब या सालगुडे पाटलाचा बघितला होता का तुम्ही?
हम्म हम्म हम्म
सदाशिवनगरचा मायामोरी म्हैशी होता, बरीच बैल पळवली ती सगळी हिंदकेसरी बैल आपल्या हातातलीच होती पहिली, बावल्या बिवल्या,
हम्म
संजू पहिलवाना आवरवाड्याचा बावल्या जावेद बायनं घेतला, ते पहिला मीच फायनलला ठेवला होता.
हम्म हम्म. होय,
हा,
पुसेगावचा सुंदर
पुष्कळ सुंदर सुंदर मी घेऊन दिला होता ते त्याला.
वासरू ही काम करेल का? सुंदर ना, सुंदर लय रेकॉर्ड ब्रेक आहे त्या बैलाचा.
हा, रेकॉर्ड ब्रेक तसाला बैलच नाही,
माझ्या मोबाईल मध्ये अजून फोटो आहेत त्याचे.
त्या बैलासारखा बैलच पळणार नाही, कोणाची बी कितीही पळू दे, पण लंगडा बैल तीन पाया पळणारा बैल एक नंबर तेवढाच.
मी कुठली बी मुलाखत घेताना मला जर एखादा बैल वाटला का नाही तसा, त्या बैलाचं अवश्य नाव घेतो.
हा, त्या बैलाचं आम्हीच नियोजन पहिले सुरुवातीला करीत होतो. लाला ड्रायव्हर होता एक आमचा मेहुणा होता,
जुना हिंद केसरी ड्रायव्हर आहेत, मोठी मैदान
लय पळवले त्या गाड्या. इथं इथली जर आता फायनल सांगणार पण सांगता बी येणार नाही, ती लय फायनल आहे त्या.
म्हणजे रेकॉर्डच आहे तुमचं.
करताय आपण आपली आता पहिलीच मुलाखत आहे माझी, तर मी देत पण नाही बॅट कोणाला, कशाला द्या हे पोरं पोरं आजची काय आहे ती
हा हा, म्हणजे देखावा नाही करायचा, जुन्यातल्या माणसाचं हेच काम आहे.
देखाव नाही, देखावा काय करायचा आपल्याला.
आणि K-G सुरुवातीलाच तुम्ही बोलला होता बघा की ही वासरू आहे ना, तुम्ही अंधारातले लोक घेऊन तुम्ही एक नंबरात आणणार, हे तुमचं वाक्य आहे, कधी कुठल्या तरी मैदानात बोलला होता तुम्ही.
हा हा हा,
तसं म्हणजे आता ही हिरा इथं बरं का, जुन्यातलं हिरं हे घ्यायचं आपण आणि हे वासरू काढायचं का तर काढायचं. तसं जुनं डायव्हर आणि असली वासरं जर घडवायची असतील ना तर जुनं डायव्हरच, नवीनचं काम नाही.
जुनच पाहिजे ड्रायव्हर. नवीन ड्रायव्हरला अंदाज येत नाही, कासर देते टाकून कसं बी. आता जर गाडी कुठे गेली असती, बाहेरच गेली असती.
बाहेर शंभर टक्के गेली असती.
दुसरा 100% बाहेर गेली असती गाडी. एवढी फिरली गाडी.
गाडी फिरली.
आणि एवढी फिरून गाडी एवढ्या अंतरात उतारली म्हणजे ते निकालासाठीच मी खोंड सोडलं, म्हणजे वासराव तरी निकाल गावल, पण बैलच गेला थोडासा तासात.
आता ड्रायव्हर तुम्ही लय वर्ष झालं ह्या अनुभवात आहे, ह्या वासरात काय दिसतंय पुढचं भविष्य?
सर, आता ते तुम्ही आता पुढं पळेल ना मी सांगणार, तोपर्यंत काय आत्ता सांगायचं नाही त्याचं. मागं लागली पाहिजे त्या पायऱ्याला. पायऱ्याला येणार मागं मला नाही. वय तेच लहान आहे अजून, वासरू लय मोठं होणार आहे.
आता ही वासरू ज्यावेळेस तुम्ही घ्यायला गेला का नाही त्यावेळेस म्हणजे असं काय आलं कुठं की बाबा हे वासरू हाय असं असं जातीवंत वासरू जाती गुतीचं आणि हे आता घ्यायचंय?
हे आहे ना बिरू घुले यांच्याकडे वासरू होतं, म्हणजे जो मोठा सोन्या होता ज्यांच्याकडे, बिरू घुले यांच्याकडे, त्यांच्या दावणीला हे वासरू होतं. ह्याचा फोटो त्याने अथर्वला टाकला होता. आपल्याकडे मुलगा एक इंस्टाग्राम चालू होतं, त्यानं फोटो मला पाठवला संध्याकाळी एक 9-10 वाजता, 9ला असेल, 8-9ला पाठवला. मी बघितला आणि त्याला फोन केला की म्हणलं ही फोटो कुठनं आलाय? ते मग सांगितलं की बिरू घुलेंनी पाठवलंय मला आणि त्यांच्याकडे आहे ते. मग मी म्हणलं हे कोणाला पाठवलंय का? तर ते म्हणला मी टाकलाय ग्रुपवर, पण मग काय रिप्लाय काय आलं म्हणलं लोकांचं. ते म्हणले की कुठं आहे काय विचारते. ते म्हणलं कोणाला काय सांगू नको, सकाळ आपण जाऊन ते घेऊया म्हणलं. आणि मग सकाळी 5 वाजता उठून जाऊन ते त्यांच्या घरी गेलो. ते गेले होते बिनजोडला बिरू घुले. ते आले 3 वाजता. 3 वाजेपर्यंत त्यांच्या घरी बसलो होतो. म्हणले हे वासरू लागतंय म्हणलं आपल्याला पाहिजे म्हटलं. ते म्हणले मागा मग देऊ तुम्हाला म्हणले. आतापर्यंत तर कोणाला दिलं नाही, मागितलं बऱ्याच जणांनी, नाही दिलं. म्हणलं घरी ठेवायचंय. आपण 81,000ला मागितलं, दुसरा शब्द नाही त्याने काढला, 81लाच दिलं. त्याने पण सांगितलं मला की तुम्ही आहे ना 1 लाख जरी मी म्हणलं असतं ना तरी तुम्ही दिलं असतं, पण आपल्याला तुम्हाला सांभाळायचं आहे, तुम्हाला जपायचं आहे, तुमच्या तोंडातनं जो शब्द आला नाही त्या शब्दावर घेऊन जावं म्हटलं.
म्हणजे वासराचं ह्या नशीब आहे ना खिलार गावच्या दावणीलाच होतं होतं.
हो, त्यामुळेच ते आलं आपल्याकडे. चांगलं वासरू आहे.
आता जसं तुम्ही म्हणता का नाही, आता ह्या क्षेत्रात आहे का नाही चांगली चांगली आहेत ना त्यांना पैरे भेटणच झालेत.
पैर भेटतात बरं का. आता ड्रायव्हर कसं म्हणलं की तुमचं वासरू जर पाहिलं नाही लोक मागं लागतील, भेटत नाहीत असं नाही की प्रत्येकाचं काय झालंय अपेक्षा मोठ्या आहेत त्या, म्हणजे आपलं पळतंय त्यापेक्षा पुढचा बैल भेटला पाहिजे, तसं भेटत नाही. तुमच्या खालचं घेऊन तुम्ही दाखवायचं की माझा चांगला पळतो, मग तुम्हाला चांगले चांगले बैल माग लागणार असं.
म्हणजे थोडक्यात मित्रांनो, आता त्यांना सांगायची काय गरज नाही की बाबा कुठलं वासरू घातला पाहिजे, बैल कुठला ह्याला टाकला पाहिजे. त्यांनी भरपूर अनुभव घेतले ते. थोडक्यात तुम्हाला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, जे खरंच बैल जो पारखणार आहे का नाही, बाबा अंधारातला बैल आहे, सीमेला कुठेतरी कमी पडतोय, तसला बैल जर टाकला तर गाडी ही राहणार.
राहणार की राहणार. आणि तुमचा जर वासरू असं वासरू असो नाही तर बैल असो, त्याला दोन पावलं पुढं असेल का नाही तर राहणार की गाडी. ती तेवढं त्याला त्या बैलाला बैल लागला नाही म्हणून त्यानं मार खाल्लेला असतो. आणि तुमचा बैल जर लागला त्याला की गाडी लागते.
आता ही सगळं खर्चाचं हे जे त्याचं सर्वसामान्यांना परवडते का आता हे?
हे गणित मोठं अवघड आहे नाही, खर्चाचंच अवघड आहे, गरिबाचा खेळ नाही एवढं नक्की. मग गरिबांना आपलं जवळच मैदान करायचे, लय लांब जायचं नाही. आपलं म्हणजे जवळच्या जवळचे करायचे,
म्हणजे लोकलची, जास्त लांबच्या नादाला लागायचं नाही.
लांब जायचं नाही, ती लांबची येतात की इथं. मग तुमचा कुठला बी एरिया असो, मोठे बैल कुठेही जातात, मग तुमच्या एरियात पण येणार. म्हणजे महिन्यात नाही एकदा का होईना पण अड्ड्यात ते भेटते तुम्हाला, तुम्हाला जायची गरज नाही तिथं. ती बैल तुमच्या मैदानात येणार तेव्हा तुम्ही त्यांच्या बरोबर पळवून दाखवा, नाही तर त्यांची गाडी मारून दाखवा. त्यासाठी खर्च करून लय लांब जाऊन नाही पळायचं, खर्च वाचवायचा, खर्च
थोडक्यात मित्रांनो त्यांना काय म्हणायचंय, ज्यावेळेस तुमचा एखादा वासरू किंवा बैल जर पळाला तर कितीही पळणारे बैल असू दे किंवा मोठे असू दे, शेठ लोक असू देत किंवा मोठे शेतकरी असू देत, तुमच्या दावणीला भेट घ्यायला येणार.
हा येणार, नक्की येणार. आणि हे मी काय आता राजू डायव्हर पण एवढ्या वर्षा अनुभव आहे, ते सुद्धा तेच म्हणले की लोक मागं लागतील पायऱ्याला. बोलले की नाही तुम्हालाच बोलले. हे म्हणजे हेच आहे, म्हणजे नियमच आहे ते. पळणाऱ्याला मागं लागतात का तर लागतात. आता लाख लाख रुपये वायदे आहे का नाही? तो आता तुम्हाला <laughs> मग लाख रुपये देतात म्हणजे तो बैल पळतो म्हणून देतात ना हो.
आता रोज हा बरोबर.
असं
आता कसं झालंय माहित आहे का, सगळ्यांनाच पहिले 1-2 नंबरात राहायचे.
तसं नाही. आता ते तुम्हाला ते एक विषय चांगला काढला की कधी बी ऐक नाही गुलालातच गेलं पाहिजे असं नाही. आता बघा आपलं 2 नंबरलाच उतारलं वासरू, टार्गेट छोटं ठेवायचं. माझं टार्गेट पहिलं हेच होतं की आता समजा 8 गाड्या सुटल्या का नाही तर पहिल्या 4 मध्ये का होईना गाडी आली पाहिजे. पहिलंच मैदान आहे, पहिल्या 4 मध्ये तर यावी, पण ते पहिल्या 2 मध्ये झाले ते आणि चांगलं पळालं ते असं.
त्याच्यामुळे त्याचं भविष्य आहे ना वासराचं, ते मला पण दिसून आलं त्या व्हिडिओतच.
हा
मी बघितलं का नाही, म्हणलं ही वासरा अजून 2-3 मैदान झाली का नाही हे गोलालात राहणार वासर.
हा चांगलं पळतंय आणि मोठ्या पल्ल्याचं आहे. मेन त्याचं महत्वाचं ते आहे की त्याचा पल्ला मोठा आहे.
आता तुम्ही आहे का नाही ह्या वासराचं नाव आहे ना हिरा, हे जुन्यातलं नाव एकदम हुडकून ठेवलं.
हे वासरू आणलं ना बिरुगुल यांच्याकडनं आणलंय, त्याने त्याचं नाव हिरा ठेवलेलं आहे आणि ते म्हणले हिराच ठेवा.
बदलायचं असेल बदला, पण मी ते हिरा नाव ह्याच्यासाठी आहे ना लय म्हणजे विचार करून ठेवलंय, तर हिराच राहू द्या ह्याचं नाव. म्हणलं ठीक आहे, ठेवलंय. त्यालाही माहित आहे मला हिरा म्हणते ते, तर हिराच ठेवलं असं.
म्हणजे त्या मालकाला माहित आहे, ह्यो हिरा कुठं जरी नेला तरी चमकणार एक दिवस.
ते त्यांच्या डोक्यात असेल, त्यामुळे त्याने त्याचं नाव हिरा ठेवलं होतं. आणि ते मला सांगितलं आवर्जून की ह्याचं हिरा नाव लय विचार करून ठेवलंय, हिराच राहू द्या.
आता जर नवीन मुलं आहेत का नाही, आता नवीन ह्यात पडले ते बघ, कॉलेजला असते ती, कुठं काय कुठं काय करते ती, त्यांना जर एखादं वासरू जर बाबा घ्यायचं असलं, घरच्यांच्या मागं लागून आता लागते ती आणि घेते, तर काय बघायला पाहिजे तुमच्या अनुभवात वासरात?
तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे चांगलं वासरू कोण विकत नाही, विकत नाही. जे त्याला नको आहे ते विकतात आणि बरोबर हे पोरं ते घेतात. वासरू आहे का नाही घरीच जन्माला येणार. चांगलं वासरू जर पाहिजे आता की केजीला वासरू पाहिजे चांगलं, तर ते घरी जन्माला येईल. चांगला बैल दाखवायचा, चांगली गाय सांभाळायची, चान्सेस तिथं जास्त आहेत. तुम्ही बघा की बरीच मोठी लोक आहेत का नाही, चांगली पायदास करून म्हणतात बघा घरची पायदास आहे, घरी जन्मतात चांगले बैल. तर नवीन पोरांना आवर्जून आहे का नाही, चांगला वासरू पाहिजे असेल तर ते घरी जन्माला येईल तुम्हाला, ते तुम्हाला कोण देणार नाही. द्यायचं म्हणलं तर ते लय किमतीत घ्यावं लागेल की ते मग त्या पोरांच्या कॅपॅसिटीत नाही.
म्हणजे ती परवडतच नाही सर्वसामान्याला. म्हणजे मित्रांनो, त्यांनी जो सांगितलं ना अनुभव त्यांचा, की एखादं चांगलं वासरू म्हणलं तर घरची पैदास पाहिजे आणि त्यासाठी घरची गाय एखादी जातीवंत पाहिजे आणि त्याला चांगल्या ब्लड लाईनचा जर वळू जर दाखवला, चांगली वस्तू होणार दावणीला.
हिथं चान्सेस जास्त आहेत. म्हणजे चांगलं वासरू घडवायचं असेल ना तर हिथं थोडं जास्त चान्स आहेत की घरी जन्माला येईल चांगलं. विकत चांगलं घ्यायचं म्हणलं का नाही तर नवीन पोराला कोण देणार नाही चांगलं, कारण त्याच्या चांगल्या वासरू आता तुम्ही बघा की वर्षाचं वासरू 2 लाख 4 लाखाला बी जातं, मग ते हाय चांगलं म्हणूनच ते जातं. मग ती मोठी लोकच घेणार की कॉलेजच्या पोरांना परवडेल का तेवढं घ्यायला?
बरोबर. नाही नाही. आणि जर एखादा पाळणारा जर नसलं ना, बैल जरी असला तरी तो लाखाला जात नाही.
नाही जात. आता एखाद्या बघा मागं लागून आता तुम्ही बी कराडचा बाजार फिरा एक दिवशी, खरंच एक व्हिडिओ बनवा कराड, बैल बघा किती येते बघ, 30,000 40,000 व्यवहार होते ते. म्हणजे बैल 30 आणि 40 हजारात जातात. ते ते गणितच वेगळं आहे होईल लय, म्हणजे डोक्याच्या बाहेरचं गणित आहे.
तर मित्रांनो, जसं त्यांनी आत्ता सांगितलं ना सगळं, हे त्यांचे ज्या गोष्टी किंवा त्यांचं ती शब्द आपण दोन घेतलं त्यातनं खरंच शिकण्याजोगं आहे. 100% या व्हिडिओतनं आपल्याला नवीन काहीतरी शिकाय भेटेल हीच अपेक्षा करतो. आणि त्यांनी आपल्याला एवढा त्यांचा वेळ दिला, आता त्यांना घरी जायचे तरी देखील ते थांबले आपल्यासाठी आणि मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचं बी धन्यवाद.
तुमचं बी धन्यवाद, कारण पहिल्याच मैदानात तुम्ही पकडलं त्याला, कारण व्हिडिओ बनवली पहिल्याच मैदानात.
गुलाल झाला की पण पुन्हा पण आपण ह्याचे व्हिडिओ बनवू, तर करेल ते गुलाल मला वाटतंय.
100% माझी पण ती अपेक्षा आहे, कारण मला पण ह्या असल्या वासराचा जातीमध्ये मला नाद आहे आणि माझ्या कुठनं बी अपेक्षा आहेत त्याच्या, भरपूर अपेक्षा आहेत मला त्याच्या.
आहेत आणि ते चांगले वळू वळू होणार होत, पळेल तो, पण आपण लय पळवायचं नाही त्याला, वळूच करायचा. आपला जे मेन गोल आहे तो पैदाशीसाठीच ठेवायचा याला.
कधीतरी जर पळालाच लय तर कधीतरी मैदानात काढायचा,
कधीतरी काढायचा.